अरे कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. वरी घालितो धपाटा, वरी घालितो धपाटात आधाराचा हात रे. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. आधी तुडवी तुडवी मग हाते कुरवाळी, ओल्या मातीच्या गोळ्याला येई आकृती वेगळी. घडे थोरा घरी जाती, घडे थोरा घरी जाती, घट जाती राऊळात रे. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. कुणी पूजेचा कलश, कुणी गोरसाचा माठ, देता आकार गुरुने ज्याची त्याला लाभे वाट. घट पावती प्रतिष्ठा, घट पावती प्रतिष्ठा, गुरु राहतो अज्ञात रे. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. कुणी चढून बसतो गाव गौरीच्या मस्तकी, कुणी मद्यपात्र होतो रावराजांच्या हस्तकी. नाही आव्यातली आग, नाही आव्यातली आग, पुन्हा कुणा आठवत रे. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. वरी घालितो धपाटा, वरी घालितो धपाटात आधाराचा हात रे. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात.